रुपये बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये के मार्क करा.
एक हजार.
एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये आर के करा.
तेरा सारखे.
मला कोणती वाढायच्या?
तीनशे चौदा घ्या साहेब.
एकदम सारखे गरडवाडी.
चला, जी लागन ती वता, जी लागन ती वता.
एकोणतीस.
गॅरंटेड माल, गॅरंटेड शेतकऱ्यांची, एकदम कलर पण गॅरंटेड.
तीन हजार.
हा, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, पन्नास रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये एस पी एम करा.
साडे
हा, एक हजार रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये आर के करा.
तीन हजार.
अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे जेटी करा.
कोणती वडा पाहता बदला.
हा, खाली होता का? बरं, मार चल, ए मार चल. हा, बदलायचे निवड कांद्याची. हा, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये आर के मार्ग करा.
सरचा माल आहे, सरचा अकरा गोण्या कोणती वाढायच्या?
हे किती गुन्हे? अकरा.
तीन हजार.
हा, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, साडे
एकतीस.
वा वा वा, क्या माल आहे, सरचा
एकतीसशे रुपये, बत्तीसशे
बत्तीस.
माल आहे,
रुपये, पन्नास रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे एस पी एम करा.
तेहतीस एकर. साडे
सरचा माल आहे.
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार दिनेश करा. बाराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर के करा.
कोडरकर रे गोल्टा कोडरकर.
हा बिगरी, वा वा वा, क्या माल आहे.
संदीप भाऊ.
कोणती बोला म्हणते?
अठ्ठावीसशे पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये,
संदीप भाऊचे
दिनेश.
तेहतीसशे रुपये दिनेश मार्ग करा.
चला तीन गोण्या.
जी लागेल ती पोरा.
सत्तावीस.
सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये जेटी करा.
बाराशे.
बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये बोत्र करा.
पुढे घ्या, पुढे घ्या.
हे तीनशे कुठे?
झाला तीनशे झाला.
हा, झाला.
चला तीन हजार.
हो, तीनशे एक झाला ना.
सांगितलं सांगितलं. तीन हजार.
हा, एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीसशे रुपये, साडे तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये एस बी
बत्तीस. पन्नास. तेहतीस. चौतीसशे करा.
बोल भाऊ,
करा.
करा तीन हजार.
हा, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीसशे रुपये, सव्वा एकतीसशे रुपये, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये,
कोणती बोलायची? सारखं आहे.
साडे
साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, तेहतीसशे रुपये डीएल मार्क करा.
डीएल.
भिंगरी.
ना ना, तीन साडेतीन हजारात चक्कर यायला लागले ते.
नाना आले कुठे नाना?
नाही हे.
असं.
पंचवीस.
हा, पंचवीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये केपी मार्क करा.
बघा नाना आहे, बघा नाना. सोड जागे जागे सोड.
हा, तीन हजार रुपये उतरेल उतरल.
शंभर. साडेतीन.
हा, बत्तीसशे रुपये, साडे बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये. थोडं उजेड माल दिसत माल सगळं.
चौतीस पन्नास.
चला चला चला.
हा, तेहतीसशे रुपये, पन्नास रुपये, चौतीसशे रुपये, पन्नास रुपये, पस्तीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये एस पी एम मार्क करा.